जय हिंद, नमस्कार. आज आपल्या इथं आले मिस्टर आदित्य धुमाळ, ज्यांची इंडियन आर्मीमध्ये अग्निवीरपदी निवड झाली. त्यांचा आज आपण सत्कार करणार आहोत. सोबत त्यांचे पिताश्री माननीय सुनील धुमाळ सर हे सुद्धा आले आहेत आपल्या चिरंजीवचा सत्कार पाहण्यासाठी. त्यांचे आपण अभिनंदन करणार आहोत, कारण पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी व्हावा झेंडा. आज यांच्या चिरंजीवानी इंडियन आर्मीमध्ये भरती होण्यात जे यश मिळवलं आहे, त्यांचा आपण आज सत्कार करणार आहोत. त्याला लेखी परीक्षेला 100 पैकी 92, पहिल्या टर्ममध्ये 92 मार्क मिळाले. आपल्या सचिन सरांच्या अंतर्गत त्याला 92 मार्क्स मिळाले आणि पहिली परीक्षा त्याने मारले. फिजिकल करताना त्यानं पहिली परीक्षा मारले आणि तो मेडिकल फिट होऊन इंडियन आर्मीमध्ये अग्निवीर झालाय. आपण प्रथमतः त्याला आपल्या पद्धतीनं पहिल्यांदा त्याच्या यशाबद्दल फेटा घालत आहोत. त्यानंतर त्याला आपण पुष्पगुच्छ देत आहोत आणि आपले सचिन सर त्याचे पिताश्री यांना हा शाल देत आहेत आणि त्यांचं स्वागत पुष्पगुच्छ देऊन करत आहेत. आदित्य हा भोर, जिल्हा पुणे येथील असून त्यानं राजे अकॅडमीचं नाव जे उज्ज्वल केलंय, त्याबद्दल त्याचे आम्ही खूप हार्दिक आभारही मानतो आणि त्याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बने रहो, जुड़े रहो, लगे रहो डीडी कुंभार के साथ. जय हिंद, जय महाराष्ट्र.